मी रोज 10 तास रिक्षा चालवतो. ट्रॅफिकमुळे जीव नुसता हैराण होतो आणि रात्री पाठ तर इतकी दुखते, काय सांगू, झोप लागत नाही. काय करणार?
योगा, जिम हे सगळं कसं जमणार ना मला? एवढा खर्च तरी कसा करणार? जेमतेम 10 मिनटं मिळतात मोकळी. नाही, हेल्थची काळजी मला सुद्धा आहेच, पण काय करणार?
आत्ताच 10 तासांची शिफ्ट झाली. आता घरी जाणार, घरकाम करणार आणि वेळ मिळाला तर झोपणार. खूप स्ट्रेस आलाय, पण काय करणार?
Sucheta Swastham, आम्हाला आहे तुमची काळजी. सर्वांच्या संपूर्ण आरोग्यासाठी. झोपेच्या तक्रारी, मानसिक ताण, शारीरिक थकवा आणि स्त्रियांच्या आरोग्याच्या समस्यांसाठी सुद्धा वापरायला अगदी सोपं आणि मराठीमध्येही स्वास्थम ॲप आजच डाउनलोड करा.
नमस्कार, स्वागत आहे. मी डॉक्टर शैलजा मुळबागल, 30 वर्ष योग शिक्षिका. आज मी तुमच्याबरोबर झोप आणि जीवनशैलीच्या सवयी या विषयावर बोलणार आहे. दैनंदिन जीवनात आपण ज्या गोष्टी करतो त्यांचा झोपेवर कसा परिणाम होतो आणि जर झोप येत नसेल तर त्यासाठी काय बदल करायला हवे किंवा काय उपाय करायला हवे याबद्दल आपण आज बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या लोकांना रात्री सतत सतत विचार करता विचार करता सतत विचार येत राहतात आणि त्यामुळे झोप येत नाही, तर ते विचार कसे थांबवायचे किंवा त्या विचारांच्या लाटेला कसं थोपवायचं याबद्दल आपण रोजचे छोट्या छोट्या लहान लहान सवयी बदलणार आहोत की ज्या लहान लहान सवयी बदलल्यावर तुमच्या झोपेची गुणवत्ता आपोआपच वाढणार आहे आणि विचारांची ओघसुद्धा कमी होणार आहे. ठीक आहे, तर प्रथम बघूया की झोप तुम्हाला जी रात्री येते ती यावी म्हणून दिवसा तुम्ही काय गोष्टी टाळायला पाहिजे. तर एक म्हणजे आपल्याला सवय असते कॉफी पिणे किंवा चॉकलेट खाणे किंवा चहा पिणे, ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या एका काळाच्या नंतर संध्याकाळनंतर करायच्या नसतात, कारण आपल्याला तशी झोप येत नसते. तर हे सगळे स्टिम्युलंट्स आहेत, याच्या सगळ्यांमुळे आपण सतर्क होतो आणि आपल्याला जागृत अवस्था इतकी स्ट्रॉंग असेल आपल्याला झोप लागू शकत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी कमी करायच्या असतात. तर हे सगळ्यांना माहितीच आहे, परंतु हे थोडंसं रिपिटेशन असलं तरी हे कळायला पाहिजे की आपल्याला 5 वाजेनंतर चहा घेणे किंवा कॉफी घेणे हे काही औषधंसुद्धा तुम्हाला झोप येऊ देत नाही, चॉकलेट खाल्लं तर झोप येत नाही. तर ह्या गोष्टी निश्चितच टाळायच्या आहेत, जेणेकरून झोपेमध्ये तुम्हाला अडथळा येणार नाही. ठीक आहे. आता काही काही लोकांना तर थोडं ड्रिंक वगैरे घेऊन सुद्धा झोपायची सवय असते, ते म्हणतात त्याच्याने आम्हाला छान झोप येते. हे चुकीचंच आहे, कारण काय की ती जरी झोप येत असली तरी ती ग्लानीसारखी झोप असते, तिची ती सुपरफिशियल झोप असते आणि जी खोल झोपेमधले ज्या चांगले परिणाम असतात ते त्या झोपेमध्ये कधीही मिळत नाही. त्यामुळे उठल्यानंतर तुम्हाला जो हँगओव्हर येतो म्हणा किंवा तुम्हाला उठल्यानंतर फ्रेश वाटत नाही, ते निश्चितच वाटतं. त्यामुळे झोपेची गुणवत्ता पण चांगली पाहिजे, झोपेचा काळ पण चांगला गेला पाहिजे. यासाठी 5 वाजेनंतर हे सगळे उत्तेजक गोष्टी बिलकुल घ्यायच्या नसतात. आणखी एक गोष्ट आहे, साखर. आता मी तुम्हाला चॉकलेट नाही म्हटलं त्यावर तुम्हाला कळलंच असेल की साखर ही कशी असते. साखरने एकदम आपल्याला एनर्जी येते. बघा, कधी कधी आपल्याला जेवायला वेळ नसला, काही नसला तर मी चहा पिऊन घेते आणि लगेच मला असं वाटतं की अरे मला खूप शक्ती आली, मी कामं करत राहू शकते. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असाल की कष्टाची कामं करणारे लोकंसुद्धा चहा पिऊन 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 कामं करत राहतात आणि त्याच्या हात भरपूर साखर घालतात. तर साखर ही तुम्हाला ताबडतोब उत्तेजित करते आणि तुम्हाला ॲक्टिव्ह बनवते. त्यामुळे साखर ही संध्याकाळनंतर रात्रीच्या वेळेस साखरेचे पदार्थ खाऊ नयेत, म्हणजे तुमची उत्तेजना कमी होईल आणि मन शांत होईल, शरीर शांत होईल आणि मग झोप लागण्याची शक्यता वाढेल. ठीक आहे. तर हे झालं अडथळे. हे अडथळे तुम्ही कमी केल्यानंतर मग तुम्ही झोपायला जाल. तर झोपायला जाल तेव्हा मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं आधी एकदा की आपली झोप ही कोण नियंत्रित करतं, तर उजेड नियंत्रित करतो. जेव्हा पूर्वी सूर्यास्त व्हायचा तेव्हा आपण उठायचो, सूर्यास्त व्हायचा तेव्हा आपण झोपायचो, सूर्योदय व्हायचा तेव्हा आपण उठायचो. एकदम साधं होतं झोपेचं तंत्र. परंतु आता लाईट आल्यामुळे आपल्याला रात्री TV बघतो, फोन बघतो, मग त्याच्यातनं जो निळा प्रकाश असतो आपल्या डोळ्यात जातो. त्यामुळे रात्री झोपेत जे हॉर्मोन यायला पाहिजे मेलॅटोनिन नावाचं, ते हॉर्मोन तयार होत नाही. त्यामुळे तुमची झोप पण येत नाही. तर हा निळसर प्रकाश जरी असला तरीसुद्धा त्याच्यामुळे मेलॅटोनिन जर होत नसेल तर तुम्हाला 1 तासभर 2 तास तरी आधी हा प्रकाश बंद करायला पाहिजे, म्हणजे फोन ठेवून द्यायला पाहिजे, TV बंद करायला पाहिजे आणि झोपेची तयारी करायला पाहिजे. झोप ही एक अवस्था आहे की जागृत अवस्थेकडून निद्रित अवस्थेमध्ये जाण्यामध्ये एक ट्रान्झिशन असतं, एक अवस्थेचा बदल असतो. तो अवस्थेचा बदल जर आपण बरोबर केला तर जागृत अवस्थेत आपण एकदम जागृत असतो, तर त्या अवस्थेकडनं हळूहळू हळूहळू शांत होऊन आपण सुप्त अवस्थेकडे सहज जाऊ शकतो. तर आपण बघितलं की काही गोष्टी आपण नाही करणार आहोत, पण आता आपण मग काय करायच्या आहेत गोष्टी ते पण आपल्याला माहिती पाहिजे. ते उपाय केले असता झोप येण्याची शक्यता जास्तीत जास्त होते. आणि झोप ही लागण्याची गोष्ट आहे. जसं आपण म्हणतो मेडिटेशन होतं, तसं झोप ही पण येते, ती काय आपण आणू शकत नाही, परंतु तिच्यासाठी आपण एक वातावरण निर्मिती करू शकतो, तिच्यासाठी आपण एक मानसिक स्थिती निर्माण करू शकतो. आणि जर आपली मानसिक स्थिती बरोबर असेल, आजूबाजूचं वातावरण बरोबर असेल तर झोप ही लागणारच, कारण तो एक सवयीचा भाग आहे. कन्सिस्टंटली रोजच्या रोज तुम्ही हे जर करत राहिला तर ही झोप निश्चितच लागू शकते. तर हे जे करायचं आहे आपल्याला झोपेपूर्वीचं ट्रान्झिशन म्हणा किंवा झोपेकडे जाण्याच्यासाठीची अवस्था बदल, तर तो आपण काय काय करणार आहोत हे आता बघूया आपण. ठीक आहे, आपण एकतर अंधार कमी केला. आणि एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे झोपण्यापूर्वी जेव्हा तुम्ही संध्याकाळी कधी कधी व्यायाम करतात खूप, तर तुम्ही जर योगासारखे साधे शांत व्यायाम केले तर झोप लागण्याची शक्यता होते. परंतु तुम्ही जर खूप पळायचे आणि खूप उत्साह वाढवण्याचे ताकदीचे असे व्यायाम केले तर मग तुम्हाला जागृत वाटतं आणि झोप येत नाही. त्यामुळे ते व्यायामसुद्धा तुम्ही बरेच अलीकडे करायला पाहिजे. म्हणूनच खरं पूर्वी अशी पद्धत होती की हे सगळे व्यायाम सकाळी करायचे असतात, कारण सकाळी केल्यानंतर तुम्ही एकदम जागृत होतात आणि तुम्ही वेगवेगळे कामं करू शकता. रात्रीच्या वेळेस शांत हालचाली, हळूहळू हळूहळू आपली जी तीव्र हालचाली असतात त्या कमी करून आपण मानसिकरित्या शारीरिकरित्या झोपेसाठी तयार व्हायला पाहिजे. ठीक आहे, <clears throat> तर ही झाली हलकी हालचाल. त्याच्यानंतर मग आपण झोपेला येण्यासाठी जी ही अवस्था आहे त्यामध्ये काय खायला प्यायला पाहिजे. एक तर तुम्हाला मी सांगितलं की गोड पदार्थ खायला नको, कारण ते पण आपल्याला उत्तेजित करतात, त्यामुळे गोड पदार्थ नाही, हे चहा कॉफी ज्युसेस वगैरे काही नाही घ्यायचं. मग काय घ्यायचं, तर काही पदार्थ असे असतात की त्यांच्यामुळे हे मेलाटोनिन असतं ते आपल्या शरीरातले त्याची लेवल वाढते आणि झोप येऊ शकते. तर ते पदार्थ कुठले, तर मुख्य म्हणजे दूध, नंतर केळी, नंतर बदाम आणि भाजी वगैरे म्हणाल तर पालक. तर या सगळ्यांमध्ये झोप येण्यासाठी आवश्यक असलेलं मेलाटोनिन वाढवण्याचं शक्यता असते. ह्या तुम्ही गोष्टी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर दुधामध्ये हळद घेतली तर त्या दुधाचा जास्त उपयोग होतो, किंवा दुधामध्ये जायफळ घातलं तरी झोप येते. काही जणांना हे निश्चितच माहिती आहे, दुधात जायफळ घातले की झोप येते, बरोबर. चहा घेतला की जरी झोप येत नसली तरी सुद्धा तुळशीचा चहा घेतला तर झोप येऊ शकते. तर या सगळ्या झोपेच्या अवस्थेला आणण्यासाठी उपयुक्त अशा गोष्टी आहेत. ठीक आहे. आता झोपेच्या पूर्वी करायचं आपलं रिच्युअल बघूया आपण. म्हणजे काय की हे सगळं तुम्ही आता छान मी आता झोपायला जाणार आहे म्हणून अंधार केलात, चहा छान तयार करून ठेवलात, तो तुम्ही पिणार आहात. परंतु त्यापूर्वी तुम्ही स्वतःचा आधी तोंड बिंड धुवून ब्रश बिश करून तयार होणार आहात, बरोबर. झोप ही एक आनंदाची गोष्ट आहे. आता मी झोपायला जाणार आहे अशी मानसिकता पाहिजे आणि त्याच्या आधी मी सगळ्या काही काही गोष्टी करून ठेवणार आहे आणि मग मला छान झोप लागणार आहे, ही अशी मानसिकता पाहिजे. तुमच्या मनात संकल्प पाहिजे की मला झोप चांगली लागली पाहिजे, मी झोपेची मला गरज आहे, दिवसभरात मी भरपूर गोष्टी करायच्या केलेल्या आहेत आणि विश्रांती ही मला गरजेची आहे, कारण उद्याचा दिवस मला परत एकदा सक्रिय घालवायचा आहे. ही जर संकल्पना केलेली असेल तर तुम्ही या सगळ्या अवस्थांमधनं आनंदाने रोजच्या रोज सवयीने जाल. तर पहिल्यांदा काय करायचं तर स्वतःला पॅम्पर करायचं, म्हणजे दात घासायचे, तोंड धुवायचं, हात फिरवायचा तोंडावरनं, क्रीम लावायचं, हातांना क्रीम लावायचं. हे सगळं केल्यानंतर मग शांतपणे अंधार करून पलंगावर बसायचं. तिथे बसल्यानंतर आता दिवसभर आपण खूप हालचाली केल्या असतात, पण स्ट्रेसमध्ये केलेल्या असतात, त्यामुळे आपलं शरीर असं आखडलेलं असतं. मग त्याच्यातनं असं सुलभरित्या आपल्याला आनंदाच्या लहरी जातील, आपलं सर्क्युलेशन चांगलं होईल आणि शांत झोप लागेल. याच्यासाठी आपण साध्या साध्या ताण देण्याचे व्यायाम करायला पाहिजे. तर सोपे सोपे आसनं असतात काही काही, सहज नुसते पायवरती करून जरी तुम्ही झोपलात पाठीवर तरीसुद्धा तुमचा तो व्यायाम होतो. नाहीतर मग साधे पुढे वाकून बालासन करायचं, हे असे सगळे व्यायाम करता येतात. हे सगळे व्यायाम आम्ही आमच्या ॲपमध्ये दिलेले आहेत. जर तुम्ही ते ॲप वापराल तर तुम्हाला झोप लागण्यासाठी करण्याचे व्यायाम निश्चितच कळतील. कारण मी आता इथे करून दाखवू शकत नाही, म्हणून मी तुम्हाला असं आठवण देते की त्या ॲपमध्ये असे सोपे सोपे व्यायाम दिले. अंधार केल्यानंतर बेडवरच्या बेडवर बसल्या बसल्या करायचे व्यायाम आहेत. पुढे वाकायचे सगळे व्यायाम असतात, त्याच्यात आपल्याला एक भावना असते की आता मी सगळं संपलेलं आहे आणि मी सरेंडर करते, आता मला शांत झोपेची गरज आहे, विश्रांतीची गरज आहे. ही बघा माझी ही विश्रांतीची सुरुवात आहे. अशी ही पुढे वाकायची आसनांमुळे ही एक मनाची अवस्था होते. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या हालचाली करायच्या. त्याच्यानंतर मग आडवं पडायचं. हा व्यायाम झाल्यानंतर आडवं पडायचं. आडवं पडल्यानंतर काय होतं, आता हे व्यायाम केल्यामुळे तुमचं शरीर बऱ्यापैकी हलकं झालेलं असतं, तरीसुद्धा कुठे कुठे कडकपणा राहिला असेल तर सगळं शरीर स्कॅन करायचं की कुठे इथे घट्टपणा आहे का, तिथे घट्टपणा आहे का. तर माझा खांदा जरा ना फारच घट्ट वाटतोय, तर थोडंसं हलवून घेतले खांदे, परत ढिलं केलं.
चेहरा शांत केला. अशा प्रकारे हे रिलॅक्सेशनचं करायचं असतं. रिलॅक्सेशनचं सत्र पण त्याच्यात आहे. सगळ्या या सूचना आहेत त्या सगळ्या आपल्या ॲपमध्ये आहेत. तर तुम्ही एकदा करूनच बघा की कसं ते केल्यानंतर असं वाटतं की वा, काय आपण झोपायला तयार झालेलो. आणि मग शांत डोळे मिटून तुम्ही एखादी रिदमिक गोष्ट करू शकता. म्हणजे रिदमिक गोष्ट म्हणजे तुम्ही जर नुसतेच हात जरी हलवत राहिलात तरीसुद्धा चालेल, किंवा नंतर मग डोळे मिटल्यानंतर मग एखादा मंत्र म्हटला किंवा एखादा जप केलात तर काय होतं की इतर विचार सगळे असतात ते मागे जातात आणि तुमचा फोकस कशावर येतो तर त्या मंत्रावर येतो किंवा त्या एकाच विचारावर येतो. तर असं जर एकचित्त केलं तर मग इतर सगळे विचार कमी होतात. पण सगळ्यात सोपी आयडिया जी आहे जी आपण योगामध्ये वापरतो ती म्हणजे आपलं श्वसन. जेव्हा आपण श्वसन स्वस्थपणे करतो आणि श्वसनाच्या लयीत स्वतःला एकरूप करून घेतो तेव्हा सगळ्या विचारांवरचा फोकस जाऊन आपण त्या लयीत एकरूप झाल्यामुळे आपल्याला शांतपणा वाटायला लागतो. भ्रामरी किंवा ॲबडॉमिनल ब्रिदिंग, पोटात पोट श्वासपटल वापरून केलेलं खोल सखोल ब्रिदिंग, या दोन गोष्टींमुळे तुम्हाला मन शांत करायला मदत होते. से सगळे भरपूर विचार सगळे असतात, त्या विचारांवर आपण जितकं एकाग्रचित्त करू तितकं ते विचार जास्त जास्त येत जातात. परंतु त्यांच्यावर फोकस न करता तुम्ही स्वतःच्या श्वसनावर फोकस केलं तर तुमचं श्वसन स्वस्थपणे यायला लागतं आणि त्याचा एक रिदम असतो. त्या रिदममध्ये जसं बाळ शांतपणे झोका घेताना झोपतो एका रिदममध्ये, तसं तुम्हाला पण आपल्याला चांगली झोप लागते. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी रोज करायच्या. याला म्हणतात आपण वाइंडिंग डाऊन म्हणूया आपण याला. वाइंडिंग डाऊन करायचं म्हणजे जागृत अवस्था आणि निद्रित अवस्था याच्या मधला काळ आहे हा चेंजचा काळ आहे. तो जर आपण बरोबर केला तर या दोन्ही अवस्था बरोबर होणार आहेत आणि त्यांचा एक बॅलन्स साधणार आहे. तर तो बॅलन्स आपल्या जीवनासाठी खूप गरजेचा असतो, कारण तुमची झोप चांगली झाली असेल तर तुमचा दिवस चांगला जातो, कारण तुम्ही फ्रेश असता, तुम्ही प्रसन्न असता, तुमच्यात शक्ती खूप असते, त्यामुळे तुमचा दिवस चांगला जातो. आणि जर तुम्ही दिवस चांगला घालवला असेल तर तुम्हाला रात्री शांत झोप पण येते. त्याप्रमाणे या दोन्ही गोष्टींचा जर जो एक समतोल आहे तो राखायचा भरपूर आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. म्हणून हे रिच्युअल जे आहे मधलं ते तुम्ही योग्य प्रकारे रोज सवयीनी करायला पाहिजे. एकदा सवय झाली की आपल्याला काय त्याचा विचार पण करावा लागत नाही. ही गोष्ट केली, ती गोष्ट केली, ती गोष्ट केली, लाईट बंद केला, व्यायाम केला, देवाचं नाव घेतलं, झोपलं.
देवाचं नाव नाही घेतलं, श्वसन केलं, झोपलो, किंवा रिलॅक्सेशन केलं, झोपलो. ज्याला जे योग्य वाटतं, ज्याला जे जमतं आणि त्याच्याने त्यांना झोप चांगली लागते, ती त्यांच्यासाठी ती योग्य गोष्ट आहे. एक मला आणखी गोष्ट सांगायची की हे जे सतत विचार करणारे लोक असतात, त्यांना अशी सवय असते की विचाराला त्याच्यानंतर हा विचार, त्याच्यानंतर तो विचार, त्याच्यानंतर तो विचार, तो विचार, तो विचार, परत पहिला विचार, परत त्या सायकलमधनं जायचं. हां, आता उद्या मला ना परीक्षा आहे, बापरे मी नापास झाले तर काय होईल, हां मग आणखी नापास झाले तर मग मला असं होईल, मग ते तसं होईल, मग ते तसं होईल, मग ते तसं होईल, मग तसं होईल, मग तसं होईल, बापरे मी आता उद्या पास होईल की नाही पण, हां म्हणजे असे एक लूपमध्ये जात राहतात की ते लूप्समधनं त्यांना बाहेरच येता येत नाही. मग काय करायचं, तर त्या लूपमधनं बाहेर येण्यासाठी म्हणून हे सगळे उपाय तुम्ही वापरायचे आहात. याच्यामुळे काय होईल की त्या लूपच्या विचारांमधनं तुम्ही बाहेर पडाल, त्यांच्यावरचा फोकस जाईल आणि मन शांत होईल. मन शांत झाल्याशिवाय झोप येत नाही, कारण मेंदू हा आपलं झोप किंवा जागृती ही अवस्था ही आपला मेंदू ठरवत असतो. आणि जोपर्यंत मेंदूला असा संदेश मिळतो की जागा राहा, जागा राहा, खूप गोष्टी करायच्या आहेत अजून, तोपर्यंत तुम्हाला झोप येणार नाही. जेव्हा मेंदूला असा संदेश मिळतो की आता सगळं ठीक आहे, जागृत राहायची काही गोष्ट गरज नाही आहे, कुठलाही तुम्हाला धोका नाही आहे, तुम्ही सेफ आहात, तेव्हा तुमचा मेंदू म्हणतो ठीक आहे, झोपा आता. त्यामुळे मेंदूला हे जास्त योग्य प्रकारे संदेश देणं हे आपलं काम आहे. तर हा जो संदेश आपण सतत विचार करून देत असतो, तर हे विचारांमुळे काय होतं की मेंदू म्हणतो की बापरे मला काहीतरी केलंच पाहिजे, झोपून नाही चालणार, मला ॲक्शन केली पाहिजे, मला हा प्रॉब्लेम आहे तो आत्ताच सोडवला पाहिजे. सुटणार आहे का तो प्रॉब्लेम झोपेच्या ऐवजी? नाही. तर तेव्हा झोपेवरचा फोकस ठेवून इतर विचारांवरचा फोकस घालवायचा, त्यासाठी हे सगळे उपाय आहेत. तर हे सगळे उपाय म्हणजे कुठले, तर श्वसनाचा उपाय, ध्वनीचा उपाय आणि हालचालींचा उपाय, हे तिन्ही उपाय वापरायचे. हे तिन्ही उपायांबद्दल योगाचे जे सेशन्स दिलेले आहेत ते सगळे ॲपमधले तुम्ही वापरून बघा, त्याची खूप मदत होते असं सगळेजण सांगतात आणि मी सुद्धा स्वतःसुद्धा अनुभवलेलं आहे. त्यामुळे मी स्वानुभवाने सुद्धा सांगू शकते की हे सेशन्स केले की आपल्याला एक दिशा मिळते. आपण ज्या लूपमध्ये असतो विचारांच्या, त्यातनं आपण बाहेर येतो आणि विश्रांतीच्या कडे आपली वाटचाल योग्य प्रकारे होत असते. तर एक सेशन एखादं आपण करून बघू शकतो. तसं आपण इथे रिलॅक्सेशन एक सेशन करून बघू की आपण जर झोप शांत बसलेलो असतो आणि श्वसन केलं आणि नंतर आपण रिलॅक्सेशन केलं तर आपल्याला खरंच आपलं मन शांत होतं का, हे आपण एक अनुभव घेऊन बघू शकतो आज. तर चला आपण तो एक अनुभव घेऊया.
आता तुमचं मन खूप ॲक्टिव्ह आहे, मी खूप गोष्टी सांगितल्या आहेत, त्याच्याबद्दल विचार चालला आहे मनात, परंतु आता आपल्याला शांत व्हायचं आहे, बरोबर? तर आता आपण एक बसण्याची स्थिती करूया, डोळे मिटल्यामुळे अंधार करूया आणि त्याच्यानंतर मग ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी इतर करू. ठीक आहे, चला पाय टेकवून छान खुर्चीच्या पुढे स्वस्थ चित्त बसा किंवा पाठ टेकून बसला तरी चालेल शांतपणे, पण रिलॅक्स होऊन बसा. ठीक आहे. चेहऱ्याचे स्नायू महत्त्वाचं म्हणजे शिथिल करा, खांदे शिथिल करा. खांद्यांवर आपल्या फारच ओझं असतं सगळ्या दिवसाचं, शिथिल करा. एक खोल श्वास घ्या, मग स्वस्थ चित्त श्वास घ्या. बघा, एक खोल श्वास घेतल्यावर सुद्धा बरंच शांत वाटलं. तर असाच प्रकारे आपण 3 वेळा खोल श्वास घेणार आहोत. ठीक आहे, सगळेजण आपण श्वास सोडूया प्रथम. छान, आता श्वास घ्यायचा आहे. श्वास घ्या, रोखून धरा क्षणभर आणि श्वास सोडा. स्तब्धता, श्वास घ्या, स्तब्धता, हळूवारपणे श्वास सोडा. संपूर्ण श्वास बाहेर जाऊ द्या, पोट जवळजवळ आत जाईल तोपर्यंत श्वास सोडा. क्षणभर थांबून पुन्हा एकदा सखोल श्वास घ्या. एखादं फूल कसं आपण नाकाजवळ धरून वास घेतो त्याप्रमाणे छान श्वास घ्या. क्षणभर थांबा, सहजपणे श्वास सोडा. पूर्ण छाती, पोट रिकामं होईल, पोट थोडंसं आत पडू दे. परत स्तब्धता. शेवटचं एकदा फुलाचा वास घेतो त्याप्रमाणे सखोल श्वास घ्या. क्षणभर थांबा, हळुवारपणे श्वास सोडा.
छान. असे शांतपणे बसून राहा. थोडंसं अधोमुख व्हायचं आहे. आपलं सगळं लक्ष स्वतःकडे केंद्रित करायचं आहे, स्वतःच्या श्वसनाकडे केंद्रित करायचं आहे आणि स्वस्थ श्वास घ्यायचा आहे. श्वासाची लय अनुभवायची. सहज श्वास घेतो आपण आणि सहजपणे सोडतो. नैसर्गिकपणे श्वास घेतो. क्षणभर थांबून परत एकदा हळूवारपणे श्वास सोडतो. एखाद्या समुद्र किनाऱ्यावर तुम्ही उभे असाल तर अशी एखादी पाण्याची लाट येते तुमच्या पायाच्या दिशेने. श्वास घ्या, लाट आली पायाच्या दिशेने. क्षणभर थांबा. लाटेचा जोर सरला, लाट वळली परत समुद्राकडे जायला. श्वास सोडा. लाट जशी समुद्रात खोल परत गेली तसा तुमचा श्वास सोडल्यानंतर तुमचं पोट खोल आतमध्ये गेलं आणि रिकामं झालं. पुढची लाट आली, श्वास घ्या. लाट थांबली, वळली आणि आता परत श्वास सोडतोय आपण. समुद्राच्या पोटात विरून गेली लाट, परत आली लाट. अविरत चालूच असतं लाटेचं येणं जाणं. आपण समुद्रावर असो नसो, आपलं श्वसनाकडे लक्ष असो नसो. क्षणभर थांबून परत श्वास सोडायचा आहे. परत श्वास घ्या, क्षणभर थांबून श्वास सोडा. असा स्वस्थ श्वास घेत 2-3 वेळा स्वतःचं स्वतः घ्या. मी शांत राहते.
Sleep. ठीक आहे. हळूहळू डोळे उघडायचे. आतून एक छान शांतता वाटते बघा. मला वाटतं तुम्हाला ती जाणवत असावी. काय विचार होते आधी काही आठवतच नाही. सगळे विचार शांत झाले, मन शांत झाले, आंतरिक शांतता आणि झोप पण येईलच. ठीक आहे. तर अशा प्रकारे जागृतावस्थेकडून निद्रित.